हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती, तुमचं सर्वांचं jyotiz kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत संक्रांतीनिमित्त तिळाची तेलची आणि बाजरीची भाकरी, जी बनवायला अगदी सोपी, स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे. चला तर लगेच सुरू करूया. आणि हो, Subscribe नाही केलं असेल तर करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही मला INSTAGRAM आणि FACEBOOKवरही फॉलो करू शकता. तर प्रथम आपण तिळाची तेलची कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे तीळ आणि गूळ प्रत्येकी पाव किलो, इलायची पावडर एक चमचा, मैदा एक मोठी वाटी, पाणी आणि तेल. प्रथम आपण तिळाचं सारण तयार करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये पाव किलो तीळ घ्या आणि ते भाजायला सुरुवात करा. भाजताना गॅस मीडियम आचेवर ठेवून तीळ परतायला सुरुवात करा. याप्रमाणे तीळ एकसारखं परतत राहिल्याने तीळ जळणार नाहीत आणि ते छान भाजले जातील. पांढऱ्या तिळाऐवजी तुम्ही काळे तीळही वापरू शकता. तीळ अर्धवट भाजून झाले की त्यांचा एक खमंग वास सुटेल आणि तीळ तडकायला लागतील. आपल्याला तीळ गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. तीळ आरोग्यासाठी गरम असतात, त्यामुळं हिवाळ्यामध्ये याचं सेवन करणं खूप फायदेशीर ठरतं. साधारण याप्रमाणे तिळाचं लाईट गोल्डन कलर आलं की गॅस बंद करा आणि ते बाजूला ठेवा. आता थोडी थंड झाली की ते मिक्सरमध्ये घालून बारीक करा. बारीक करायचं म्हणजे फक्त थोडं भरडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा बाउल गूळ घालायचा आहे. गूळ बारीक किसून घ्या, म्हणजे ते लगेच बारीक होईल आणि व्यवस्थित मिसळलं जाईल. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा इलायची पावडर घाला. आता हे सर्व मिश्रण परत एकदा मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्या. साधारण याप्रमाणे बारीक झालं की ते एका प्लेटमध्ये काढून ठेवा. आता आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये साधारण दहा तिळाच्या तेलच्या तयार होतील. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ घाला. मग साधारण अर्धा चमचा तेल घाला आणि व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून एक मऊ मैद्याचा गोळा बनवून घ्या. मैदा मळताना त्यामध्ये थोडं थोडंच पाणी घाला, कारण जास्त पाणी घातलं तर ते जास्तच मऊ होईल. याप्रमाणे मैद्याचा मऊ गोळा बनवून झाला की त्यावर थोडं तेल घाला आणि परत व्यवस्थित मळून त्याला अर्धा तासासाठी बाजूला ठेवून द्या. म्हणजे मैदा छान भिजून येईल आणि तिळाच्या तेलच्या छान लाटता येतील. मैदा भिजेपर्यंत आपण तिळाचं सारण तयार करू. तिळाचं सारण आपण आधीच बनवून ठेवलेलं आहे. आता फक्त त्याला मऊ करण्यासाठी थोडं थोडं दूध घाला आणि परत मळून घ्या. दूध थंड किंवा गरम दोन्हीही चालेल, फक्त घालताना अगदी थोडं थोडं प्रमाणात घालून तिळाचं सारण व्यवस्थित मळून घ्या.
तिळाचं सारण नुसतं जरी खाल्लं तरी खूप छान लागतं. यालाच तिळगुळ असेही म्हणतात. तिळाचं सारण मळताना एवढंच लक्षात ठेवा की मैदा आणि तिळाचं सारण याची कन्सिस्टन्सी एकसारखी असायला हवी. म्हणजे मैदा जितका मऊ आहे तितकंच सारणही मऊ झालं पाहिजे. आता आपण तिळाची तेलची तयार करायला सुरुवात करूया. आता पोळपाटवर मैद्याचा गोळा घ्या आणि परत मळायला सुरुवात करा. मळताना थोडं तेल लावलं तरी चालेल. याप्रमाणे मैदा मळून झालं की त्याचे छोटे छोटे गोळे पाडून घ्या. साधारण दहा गोळे तयार होतील. आता बाकी सर्व गोळे बाजूला ठेवून एक गोळा हातावर परत मळून घ्या आणि त्याला वाटीचा आकार देऊन पुरणपोळी जशी आपण भरतो त्याप्रमाणे त्यामध्ये सारण भरून घ्या. मैद्याचा गोळा जितका मोठा असेल तितकंच सारणही घ्या, म्हणजे दोन्ही गोळे समप्रमाणात घ्यायचे आहेत. मैदा जास्त झाला तर ते कडेला येऊ शकतं आणि भरणं जास्त झालं तर ते फाटू शकतं. यासाठी दोन्ही समप्रमाणातच घ्यायचं आहे. मग याप्रमाणे गोळा भरून झाला की तिळाची तेलची लाटायला घ्या. लाटताना तुम्ही त्याला मैदाही लावू शकता. तिळाची तेलची मैदा लावून लाटण्याने ती चिकटणार नाही आणि व्यवस्थित लाटली जाईल. तिळाची तेलची जर तुम्हाला कडक करायची असेल तर तिळाची तेलची जास्त पातळ लाटून घ्या, पण तेलची लाटताना तिळाचं भरणं बाहेर येणार नाही याची दक्षता घ्या. तुम्ही पाहू शकता तिळाची तेलची छान लाटली जात आहे. आता याप्रमाणे पातळ लाटून झाली की ते आपण भाजायला सुरुवात करूया. तिळाची तेलची भाजण्याआधी तवा छान गरम करून घ्या. गॅस बारीक करून तव्यावर थोडं मैदा टाका आणि ते पुसून घ्या, म्हणजे तिळाची तेलची चिकटणार नाही. आता बाजूने थोडं तेल सोडा. त्यानंतर गॅस बारीक आचेवरच ठेवून तेलची पूर्ण भाजून घ्या. आता परत दुसऱ्या बाजूने थोडं तेल सोडा आणि एकसारखं परतत राहून तिळाची तेलची छान भाजून घ्या. तिळाची तेलची साधारण गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायची आहे. याप्रमाणे तिळाची तेलची भाजून घेतल्याने तिळाची तेलची अगदी खमंग लागेल. तिळाची तेलची दोन ते तीन दिवस सहज टिकते, त्यामुळं तुम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी करून ठेवलं तरी चालेल. जरी तिळाचं सारण आदल्या दिवशी तयार करून ठेवलं तरी आयत्या वेळी तुम्हाला ते पटकन करता येईल. तिळाची तेलची भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, कारण प्रत्येक तेलची ही बारीक मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. यासाठी तव्यावर एकामागे एक याप्रमाणेही तुम्ही भाजून घेऊ शकता, म्हणजे तुमचा वेळही वाचेल. आणि याप्रमाणे सर्व तिळाचे तेलच्या तयार करून घ्या आणि त्यावर तूप घालून सर्व करा. आता आपण बाजरीची भाकरी कशी करायची ते पाहूया. बाजरीच्या भाकरीसाठी मला लागणार आहे बाजरीचं पीठ एक मोठं बाऊल, त्यानंतर गरम पाणी आणि चवीपुरतं मीठ.
आता एका पसरट पातेल्यामध्ये एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घ्या. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला. मग पीठ व्यवस्थित मिसळून त्यामध्ये गरम पाणी घालून पिठाचा मीडियम गोळा बनवून घ्या. पीठ जितकं जास्त मळून घ्याल तितकीच भाकरी छान होते. याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घ्या. आता पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण याला थापायला सुरुवात करूया. थापण्यासाठी मी पोळपाटवर पिठाचा गोळा परत एकदा छान मळून घेत आहे. याप्रमाणे परत मळून भाकरी केल्याने भाकरीला तडे जाणार नाहीत. भाकरी थापताना आधीमध्ये तुम्ही बाजरीचं पीठ लावू शकता आणि मग थोडं थापून झालं की त्यावर कच्चे तीळ टाका. कच्चे तीळ टाकून परत थापायला सुरुवात करा. याप्रमाणे भाकरी थोडी थोडी थापायची आणि वर कच्चे तीळ घालायचे, म्हणजे भाकरी दिसायलाही छान दिसेल आणि पौष्टिकताही वाढेल. भाकरी थापताना भाकरीचे कडे जास्त प्रमाणात थापून घ्या, म्हणजे तडेही जाणार नाहीत आणि भाकरी अगदी पातळ तयार होईल. बाजरीच्या भाकरीबरोबर भरपूर प्रकारच्या भाज्या घालून तयार केलेली मिक्स भाजी खूप छान लागते, जी मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता बाजरीची भाकरी आता थापून थापून थोडी मोठी झाली आहे. याला अजून थोडी मोठी आणि पातळ करायची आहे. प्रत्येक वेळेला थापताना त्यावर कच्चे तीळ टाका. आता बाजरी भाजायला सुरुवात करूया. भाकरी भाजण्यासाठी गॅस मोठ्या आचेवरच ठेवा आणि तवा छान तापवून घ्या. नंतर गॅस मिडियम आचेवर ठेवून भाकरी भाजण्यास सुरुवात करा. भाकरी तव्यावर टाकली की त्याच्या वरच्या बाजूला पाण्याचा थपका द्या आणि भाकरी थोडी कच्ची असतानाच त्याला परतून घ्या. तुम्ही पाहू शकता आता तीही भाजले जाऊ लागली आहे. भाकरीला दुसऱ्या बाजूने साधारण असे चॉकलेटी डाग पडले की ते परत परतून एका मऊ सुती कापडाच्या साहाय्याने शेकायला सुरुवात करा. मग दोन्ही बाजूने याप्रमाणे शेकून घ्या. जर तुम्हाला भाकरी कडक आवडत असेल तर तुम्ही तव्यावरून काढून डायरेक्ट याप्रमाणे गॅसवरही भाजू शकता. यामुळं एक छान कडकपणा येईल आणि भाकरी जास्त स्वादिष्ट लागेल. तुम्ही पाहू शकता भाकरी दोन्ही बाजूने छान भाजली गेली आहे. आता ते सर्व करताना त्यावर तूप टाका आणि सर्व करा. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही सोपी आणि सुटसुटीत अशी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune, bye.